दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आजचं जे मनन आहे ते Mrs Swati Dalvi, mission compound, Palghar ह्यांच्याकडून आलेलं आहे. एक राजा एका नर्तकीला आपल्या दरबारामध्ये नाचण्यासाठी बोलवतो, नृत्य करण्यासाठी बोलवतो आणि तो दरबारातल्या जे नृत्याचे गुरुजी असतात त्यांना बोलावणं पाठवतो आणि त्यांच्याकडे 100 सोन्याच्या मोहरा देतो आणि त्यांना सांगतो की ह्या तुमच्याकडे ठेवा, पूर्ण नृत्य झाल्यावर तुम्हाला तिला किती द्यायचं ते बघा आणि उरलेलं तुम्ही घेऊन टाका. आणि त्याप्रमाणे संध्याकाळी नृत्याला प्रारंभ होतो, नृत्याला सुरुवात होते. ती जी नर्तिका असते ही खूप सुंदर नाचते आणि सर्व लोक त्यामध्ये गुंगून जातात. परंतु वेळ अशी कोणाला समजत नाही आणि हळूहळू रात्र निघून जाते आणि एकदम सकाळ व्हायला येते, पहाट व्हायला येते आणि जो जो तबलावादक असतो त्याला थोडीशी झोप यायला लागते आणि तो डुलकी घेणार असतो आणि तेवढ्यात त्या नर्तकीचं त्याच्याकडे लक्ष जातं आणि ती नर्तकीला असं वाटतं, अरे ह्यानी जर एक डुलकी घेतली तर तबला थांबेल आणि राजा रागवेल आणि ह्याला शिक्षा करेल. म्हणून त्या नृत्यामध्येच तिने एक गाण्यामध्ये तिने एक ओळ म्हटली आणि ती ओळ म्हणजे की जीवन थोडं आहे संपत आहे, जीवन थोडं आहे संपत आहे, एका क्षणासाठी आपल्या जीवनाचा नाश करू नको. आणि ते वाक्य ऐकल्याबरोबर, ते गाण्यातल्या त्या ओळी ऐकल्याबरोबर तबलजी एकदम सावध झाला आणि त्यांनी झोप झटकली पटकन आणि त्यांनी आपलं तबलावादन सुरू ठेवलं. राजाचा मुलगा जो राजकुमार होता तो पटकन आपल्या जागेवरून उठला ही ओळ ऐकल्यावर आणि त्याने आपला राजमुकुट जो आहे तो त्या नर्तकीच्या पायाशी ठेवला. राजकन्या जी होती ती उठली आणि आपल्या गळ्यातला हार तिने नर्तकीला दिला. ते नृत्याचे गुरुजी होते ते उठले आणि जेवढ्या सोन्याच्या मोहऱ्या त्या राजाने दिल्या होत्या त्या तिला तिच्याकडे सुपूर्त केल्या, तिला देऊन टाकल्या त्या. आणि राजाला हे समजेना की काय चाललंय आणि राजा उठून उभा राहिला की हे काय चालू आहे. राजकुमार बोलला की तुम्ही आता वयस्कर झाला आहात तरी तुम्ही सिंहासन सोडत नाही, मला राजा बनवत नाही आणि म्हणून मी माझ्या साथीदारांबरोबर आज रात्री तुमचा खून करणार होतो आणि मी स्वतः राजा बनणार होतो. परंतु ह्या ज्या ओळी आहेत की जीवन थोडं आहे संपत आहे, एका क्षणासाठी आपल्या जीवनाचा नाश करू नको, ह्या ओळींनी मला सावध केलं.
म्हणून मी हे तिला अर्पण केलं. राजकन्या बोलली की मला आवडत्या राजकुमाराबरोबर लग्न करायचं आहे, परंतु तुम्ही ते ऐकत नाही, म्हणून आज रात्री मी तुमच्या अंगरक्षकाबरोबर पळून जाणार होते. परंतु ह्या ओळी ऐकल्यानंतर मी भानावर आले. त्यानंतर नृत्याचे गुरुजी म्हणाले की मी हे तिला सर्व देऊन टाकलं, कारण संध्याकाळचा वेळ रात्र मी देवाच्या उपासनेत घालवतो, परंतु ह्या सोन्याच्या मोहरांनी मला मोह पाडला आणि मी देवाची उपासना सोडून ह्या ठिकाणी आलो. आणि ही नृत्याची ओळ ऐकून मी भानावर आलो. आणि राजा क्षणभर स्तब्ध झाला. त्यांनी सांगितलं, मी आजच मुलाला सांगितलं, आजच मी तुला राजा बनवत आहे. राजकन्येला सांगितलं की आजच आजच्या दरबारामध्ये जे सर्व राजकुमार येतील, तुला जो आवडेल त्याच्याबरोबर तू लग्न कर. आणि तो स्वतः त्यांनी सर्व काही सोडलं, आपला राजपाट किंवा सर्व काही सोडलं आणि तो देवाच्या उपासनेमध्ये लागला. हे सगळं बघितल्यानंतर त्या नृत्यकेने सुद्धा सर्व काही सोडून ती देवाच्या चरणी लागली, देवाची उपासना करायला लागली. आपल्या जीवनामध्ये पुष्कळ वेळा बघा, एक क्षण जो आहे हा आम्हाला आमच्या जीवनातून उठवू शकतो. आम्ही जे काही आयुष्यभर केलेलं आहे त्या सर्वांवर पाणी फिरू शकतं. बघा, दावीद राजा एक क्षणासाठी त्याला मोह झाला आणि पापात पडला आणि परमेश्वराने त्याच्या हातून मंदिर बांधून घेतलं नाही. लोटाची बायको, तिने एक क्षणासाठी मागे वळून बघितलं आणि ती मिठाचा खांब झाली. पेत्र पाण्यावरून चालत असताना एक क्षणासाठी त्याने बाजूला बघितलं, वादळांकडे बघितलं आणि तो बुडू लागला. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असे मोहाचे प्रसंग येतात, त्याच्यापासून मन वळवा. आयुष्यभर जे तुम्ही कमवलं असेल ते एका क्षणासाठी निघून जाईल. मध्यंतरी मी एक गोष्टसुद्धा, खरी गोष्ट सांगितली होती की लाच घेणाऱ्या एका मनुष्याला त्याच्या रिटायरमेंटच्या दिवशी पकडण्यात आलं आणि त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली. एक क्षण तुम्हाला तुमच्या आयुष्यातून उठवू शकतो, सर्वांवर पाणी फिरू शकतं. आपल्या आयुष्याचा शेवट जो आहे हा चांगला करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृत शुभवर्तमान ह्याचा 26वा अध्याय आणि 41वं वचन, Gospel of Matthew chapter 26 and verse 41. तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून जागृत राहा व प्रार्थना करा. आत्मा उत्सुक आहे खरा, तरी देह अशक्त आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.